Kolhapur ची पंचगंगा नदी धोका पातळीजवळ पोहोचले. पंचगंगा नदीची पाणी पातळी ही बेचाळीस फूट दहा इंच इतकी झाली. पंचगंगा नदीची धोका पातळी त्रेचाळीस फूट इतकी आहे. जिल्ह्यातल्या राधानगरी धरण सत्त्याण्णव पूर्णांक अकरा टक्के तुडुंब भरलंय, त्यामुळे कुठल्याही क्षणी दरवाजे उघडू शकतात. पंचगंगा नदीनं धोका पातळी ओलांडली तर Kolhapur शहरातल्या काही भागात आणि ग्रामीण भागातल्या नदीकाठच्या गावात पाणी शिरायला सुरुवात होऊ शकते. नदीच्या वाढणाऱ्या पाण्यामुळे जिल्ह्यातले अनेक मुख्य मार्ग बंद झाले असून पूरपरिस्थिती गंभीर होताना दिसते. कोल्हापुरातून कोकणाला जोडणाऱ्या अनेक रस्त्यांवर पाणी आल्यानं वाहतूक बंद झाली. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, गेल्या काही दिवसांपासून Kolhapur आणि परिसरात मुसळधार पाऊस पाहायला मिळतोय, त्याचंच पंचगंगा नदीची पाणी पातळी सुद्धा धोका पातळीकडे वाटचाल करताना पाहायला मिळते. सध्या नेमकं काय काय घडतंय कोल्हापुरात?
आपण पाहतो की Kolhapur जिल्ह्यामध्ये ज्या नद्या आहेत त्या सर्वच धोका पातळीच्या जवळ पोहोचलेल्या आहेत. विशेष करून पंचगंगा नदीची Kolhapur शहरा शेजारून जाते, अनेक शहरा शेजारून जाते. ती नदी धोका पातळीच्या उंबरठ्यावर आहे असल्या असल्याचं आपण म्हणता येईल. कारण आपण पाहतो की पंचगंगा नदीची जी पाणी पातळी आहे सध्या बेचाळीस फूट दहा इंच इतकी आहे, म्हणजेच दोन इंच फक्त धोका पातळी गाठायला या ठिकाणी बाकी आहे. त्यामुळे आपण पाहतो की अनेक रस्ते, अनेक मार्ग बंद झालेले आहेत. विशेष करून आपण पाहतो की कोकणाला जोडणारा Kolhapur रत्नागिरी मार्ग असेल किंवा गगनबावडा मार्ग असेल, हे दोन्ही मार्ग सध्या बंद झालेले आहेत. त्या मार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी आलेले आहे. त्या ठिकाणची वाहतूक प्रशासनाने थांबवलेली आहे. काळजीची गोष्ट अशी आहे की नदीकाठच्या गावामध्ये पाणी घुसू शकतं, त्यामुळे जिल्हा प्रशासनानं तात्काळ त्या ठिकाणच्या ज्या गरोदर महिला आहेत त्यांना कालच त्या ठिकाणी शिफ्ट केलेलं आहे, त्यांचं स्थलांतरित केलेलं आहे. इतर लोकांना देखील स्थलांतरित होण्याचे आदेश दिलेले आहेत. पण काही लोक धोका पातळी गाठू द्या आणि मग आम्ही बघू अशा प्रकारची भूमिका आहे. त्यामुळे प्रशासन त्यांना समजावण्याचा प्रयत्न करत आहे. एकूणच आपण पाहतो की धोका पातळी गाठायला दोन इंच बाकी आहे. दोन इंच जे पाणी पातळी आहे वाढायला फारसा वेळ लागत नाही, पण प्रशासन या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवून आहे. त्यातच राधानगरी धरण सत्त्याण्णव पॉईंट अकरा इंच अकरा अकरा इतकं टक्केवारी भरलेली आहे.
हम्म.
त्यामुळे आपण पाहतो की त्या धरणातून कोणत्याही क्षणी विसर्ग सुरू होऊ शकतो.
नक्कीच प्रताप, त्यामुळे आता नदीकाठच्या गावांना सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आला. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.